खेडचं वैभव, त्याचा आजचा पन्नासावा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून साधून आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण जमलो आहे. आणि आजच्या दिवसासाठी त्यांच्या पक्षातील त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व त्यांचे ज्येष्ठ सहकारी, आपण सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व सहकारी बंधू भगिनी मित्रांनो, खेड तालुक्यातील एक संघर्ष योद्धा म्हणून काम करणारा, गेले अनेक वर्ष सातत्यानं समाजसेवा काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून वैभव सिंग खेडेकरांकडे आम्ही पाहत आलो. पन्नास वर्षाचे ते आज झाले. खरं म्हटलं तर मी गेले अनेक वर्ष सातत्याने त्यांना मी पाहतोय. शिवसेने असल्यापासून त्यांना पाहतोय, पण शिवसेनेत असताना मी त्यांना लांबून पाहत होतो, कारण त्यावेळी आमचा काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि त्यांचा एकदम संघर्ष व्हायचा आणि हा छातीकडून आमच्यावर पुढे यायचा, त्यामुळे त्याच्या जवळ आम्ही जात नव्हतो. परंतु खरं म्हटलं तर मी राज साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी त्यांच्या पक्षाची स्थापना झाल्यानंतर एक तरुण नेतृत्वाला एक नेत्याचा दर्जा देऊन त्याला राजकारणाचे गुण त्यावेळी त्यांना आले, त्यावेळी ते मनसेत गेला गेल्यामुळे आले असं मला या ठिकाणी वाटतंय. तर मनसेमध्ये गेल्यामुळे नंतर तो खरा राजकारणी झाला असं मला या ठिकाणी म्हणावं लागतं. कारण मला आठवतं की ठराविक तरुणांना घेऊन त्यांनी या तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची स्थापना केली. संघटना होती ते त्या जे दहीहंडी असो असू द्या, गणपती उत्सव असू द्या, गणेश उत्सव असू द्या, नवरात्र असू द्या, अन्य जे काही कार्यक्रम करायचे तो ह्या गड्याने पहिल्याच वर्षापासून सुरुवात केली. मी अजूनही विचार करतोय की ह्या एकट्या माणसाला एवढं कसं शक्य होतंय, तर प्रत्येक आज सातत्याने टिकवलेलं आहे, सातत्य टिकवलेलं आहे की हे सर्व कार्यक्रम, हे तीन कार्यक्रम, चार कार्यक्रम, येणारे सर्व कार्यक्रम सतत वैभव खेडेकर करतायत. आणि म्हणून मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो की अतिशय चांगलं काम या ठिकाणी या तालुक्यामध्ये आपण करताय.
वैभव वैभव खेडेकरांना मी नगराध्यक्ष म्हणून पाहिले. अतिवृष्टीमध्ये सर्वसामान्यांना मदत करणार म्हणून पाहिले. एखादा अपघात झाल्यानंतर समोरच्या पेशंटला उचलून उचलून घेणारा जो वैभव खेडेकर पाहिलाय. दर्जाहीन काम झालं म्हणून अधिकाऱ्याला पुलाला बांधणारा वैभव खेडेकर पाहिलाय. ज्या ज्या परिस्थितीनुसार जे जे करता येईल, समाज हिताचं करता येईल, लोकांच्या हिताचं करता येईल, कल्याणकारक करता येईल, असं काम वैभवजी करत आहे. हा एकटा गडी पूर्ण कोकणामध्ये मनसे संघटना वाढवतोय, त्यांचा पक्ष वाढवतोय, त्याला त्यांचे सर्व सहकारी साथ देत आहे. राजकारणात काम करत असताना खूप यातनाही त्यांनी सहन केल्या, खूप वेळा संघर्षही करावा लागला, तरी हा गडी अजून ताठ आहे. हे सर्व जर हे जे आहे, हे जे चाललंय, हे सर्वसामान्य तुमचे सर्व जे सहकार्य आहे त्यांच्या आशीर्वादाने चाललंय असं मला या ठिकाणी वाटतं. तुमचं सर्वांचं जर सहकार्य नसतं तर हे कदाचित घडलं नसतं. आणि म्हणून माझ्या आशा या माझ्या सहकार्याला, माझा पक्ष कुठचा आहे तुम्हाला माहिती आहे, त्यांचा पक्ष कुठचा आहे माहिती आहे, पण एक समाजहिताचं काम करणारा कार्यकर्ता माझा मित्र, तो काम करत असताना तो समोर कुणाला आपण मदत करतोय कधी तरी पाहिलं नाही, त्याला मदतीची गरज आहे हे त्यांनी ओळखून त्यांना काम केलंय. आणि म्हणून त्या अशा या माझ्या सहकार्याला मी आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलोय. मला खरं म्हटलं तर मी आज वेळ काढला होता, पण त्यांना माहिती आहे आज कार्यक्रम एक आमच्या तालुक्याच्या अध्यक्षांचा त्यांच्या घरी कार्यक्रम आहे म्हणून मला जावं लागतंय. वैभवजींनी नुसतं राजकारण केलं नाही, पण त्यांना कोणी सुचवलं मला माहिती आहे, पिंपळकरांनी सुचवलं का कोणी कोणी सुचवलं माहित नाही. राज वैभवसारखी त्यांनी एक पतसंस्था काढली. मी गेले पंचवीस तीस वर्ष सहकारात काम करतोय, पण ह्या पट्ट्याने पक्ष स्थापनेनंतर चार दोन चार वर्षांमध्ये ही पतसंस्था काढली. सहकारामध्ये काम करणारा काम करताना सहकारी पतसंस्था आपल्या ताब्यात जर असेल तर त्यांना सर्वसामान्यांना मदत करता येते, सर्वसामान्यांची पत तयार करता येते आणि ते पद निर्माण करण्याचं काम आदरणीय वैभवजींनी केलंय. म्हणून मला मुद्दाम त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज त्यांचा वाढदिवस असताना लग्नाचाही वाढदिवस आहे आणि म्हणून त्या दोघा उभयतांना मी लग्नाच्याही मनापासून शुभेच्छा देतो. असंच अजून पन्नास वर्ष अखंड दोघं एकत्रित राहून आपला सुखाचा संसार करावा आणि तो सुखाचा संसार करायला पन्नास वर्षांना आम्हाला परत इथं बोलवावं एवढी माफक अपेक्षा करतो. परत एकदा मनापासून तुम्हाला वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.